नमस्कार, संध्या उबाळे रेसिपीजमध्ये सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम सर्व खवय्यांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नेहमीच साबुदाणा आणि भगर खाऊन कंटाळा येतो, तर आज आपण बघणार आहोत फराळी कोकोनट पॅटीस. चला तर मग करूयात रेसिपीला सुरुवात.
इथे मी एक नारळ बारीक किसून घेतलेला आहे. काळी पाट त्याची तशीच ठेवलेली आहे. पाहिजे तर तुम्ही काळी पाट काढून किसू शकता. इथे 10-12 काजू चे तुकडे घेतलेले आहे, 10-12 किसमिस घेतलेले आहेत, आलं आणि मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, 1 चमचा पिठी साखर घेतलेली आहे. ही आहे लवंग, मिरे आणि दालचिनीची पूड घेतलेली आहे, अर्ध लिंबू घेतलेला आहे. हे झालं आपलं साहित्य सारणासाठी. आता पारीसाठी 3 बटाटे घेतलेले आहे आणि हे उपवास भाजणीचं पीठ आहे. याऐवजी तुम्ही शिंगाड्याचं पीठही वापरू शकता, साबुदाण्याचं पीठही वापरू शकता आणि चवीनुसार मीठ. आता हे आपण सारण तयार करून घेऊयात. इथे आपण हे काजूचे तुकडे घालूयात, किसमिस घालूयात, हे आलं मिरचीचा ठेचा घालूयात. 1 चमचा इथे मी घातलेला आहे, कारण लवंग दालचिनीची पूड पण आहे. लवंग, मिरे आणि दालचिनीची पूड, अर्धा चमचा, चवीनुसार मीठ, ही 1 चमचा पिठी साखर आणि हे अर्ध लिंबू पिळून घेऊयात.
लिंबू नसेल तर तुम्ही सायट्रिक ॲसिडही चिमूटभर वापरू शकता.
हे छान मिक्स करून घेऊयात.
मी हे मिक्स करून घेते. हे आता छान मिक्स झालेलं आहे. त्याला 5 मिनिट मुरू देऊयात आणि आपण पारीसाठी बटाटे किसून घेऊयात. यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि हे 3 चमचे आपण हे पीठ घालूयात उपवास भाजणीचं, आणि लागलं तर आणखी पीठ घालूयात. हे चांगलं मिक्स करून घेऊयात. पीठ आपलं मळून झालं. यामध्ये अजून आपण 1 चमचा पीठ घातलेला आहे. आता आपण याच्या पाऱ्या करून घेऊ. सारण आपलं मुरलं असेल. आता आपण याचे छोटे छोटे गोळे करून घेऊयात. सारणाला छान हे सगळा मसाला लागलेला आहे. उपवास रेसिपी असल्यामुळे इथे कोथिंबीर वगैरे काही घातलेले नाही. तुम्हाला चालत असेल तर तुम्ही घालू शकता. असे गोळे करून घेऊयात. मी असे सगळे छोटे छोटे गोळे करून घेते. आपले हे सगळे गोळे करून झालेले आहेत. आता आपण पारीमध्ये हे भरून घेऊयात. हाताला तेल किंवा तूप लावायचं. साधारण पारी एवढा गोळा घ्यायचा आणि छान याला मळून घ्यायचं. पारी करायची अशी आणि हा लाडू यामध्ये भरायचा. आणि मस्त या पिठामध्ये घोळवून घ्यायचा. आपले उपवासाचे पॅटीस तयार झाले. मस्त. आता आपण याप्रमाणे सगळे करून घेऊ. पॅटीस आपले करून झालेले आहेत. आता आपण डीप फ्राय करून घेऊयात. तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. बघूयात तेल गरम झालं का. तेल छान गरम झालेलं आहे. आपण पॅटीस सोडूयात. लो टू मीडियमवर याला डीप फ्राय करून घ्यायचं आहे.
गोल्डन ब्राऊन होईपर्यंत याला तळून घ्यायचं आहे.
पॅटीस मस्त गोल्डन ब्राऊन रंगावर तळून झालेला आहे आणि हे पॅटीस खूप मस्त लागतात. या आषाढी एकादशीला नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट, सबस्क्राईब करा.